मसाजोग गावाचे मयत सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळावा या मागणीसाठी आज जालन्यात जनआक्रोश मोर्चा निघणार आहे आणि सकाळी अकरा वाजता या मोर्चाला सुरुवात होईल. पण त्या पार्श्वभूमीवर जालन्यातील तीन मराठा कार्यकर्त्यांना पोलिसांनी नोटीस बजावलेली आहे. वन सिक्स्टी एट कलमप्रमाणे ही नोटीस बजावण्यात आलेली आहे. आपल्यासोबत ज्यांना नोटीस बजावली ते मराठा कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नेमकं त्यांना पोलिसांनी काय सांगितलंय, काय इशारा दिलेला आहे. दादा, काय सांगणार, तुम्हाला कलम एकशे अडुसष्ट प्रमाणे नोटीस बजावण्यात आलेली, काय सांगितलंय पोलिसांनी?
अ, हे बघा, आम्ही या ज्या महाजन आक्रोश मोर्चासाठी गेल्या आठ दिवसापासून आम्ही एक निवेदन दिलं होतं की आम्हाला या आक्रोश मोर्चाची परवानगी देण्यात यावी. त्यांनी रात्री आम्हाला परवानगी तर दिली, पण परवानगीसोबत एकशे अडुसष्टची एक नोटीस दिली. त्या नोटीसमध्ये असं त्यांनी नमूद केलेलं आहे की या मोर्चा निघत आ- जा रस्त्याच्या रूटमध्ये कोणत्याही समाजाच्या भावना दुखावतील किंवा कोणाला आपल्या आपल्यामुळं कोणाला त्रास होईल असं होता कामा नये, नसता तुमच्यावर आम्ही का कडक कारवाई करू. आणि ही आम्ही आता या राजकीय स- सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना अनेक दिवसापासून आम्ही बघतो, ज्या ज्या वेळेस आम्ही एका सामाजिक का- न्या- समाजाच्या न्यायासाठी आम्ही आंदोलन करतो त्यावेळेस अशा अनेक नोटीस आम्हाला त्या ठिकाणी येतात. पण यांचं काम एकच असतं पण की
पोलिसांनी काय म्हटलं तुम्हाला नोटीस बजावताना पोलीस काय म्हणाले, काय सांगितलंय?
हा मोर्चा तुम्ही मोर्चा तुम्ही काढताय, पण याच्यामध्ये जर काही अ, द- प्रकार घडला तर याची सर्वशी जबाबदारी तुमची राहील आणि तुमच्यावर आम्ही कडक ते कडक गुन्हे दाखल करून तुमच्यावर आम्ही कारवाई करू, असं त्यांनी सांगितलं.
आता काय सांगणार, पोलिसांनी तुम्हाला नोटीस बजावलेली आणि कारवाईचा देखील इशारा दिलेला आहे, काय म्हणणं आहे पोलिसांचं, पोलिसांनी काय म्हटलंय नेमकं?
समाजकार्यासाठी गेल्या बावीस तेवीस वर्षापासून आम्ही काम करत असतो आणि काम करत असताना नेहमी लोकशाहीचं अवलंबन करत विविध मागण्या मागणे माग धशास लावण्यास प्रश्न धशास लावण्यासाठी प्रयत्नशील असतो. अशा नोटिसाला आम्ही काही बळी पडत नाही आणि अशा अनेक जरी नोटिसा आल्या तरी आम्ही काही घाबरणार नाही. समाजाला न्याय देण्यासाठी एक समाजाचा सेवक म्हणून हे आमचं कर्तव्य आम्ही करत राहू. स्वर्गीय संतोष देशमुख त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना न्याय मिळण्यासाठी आणि या आज जो मोर्चा आहे तो शंभर टक्के यशस्वी होणार आहे. आणि या नोटीसमध्ये त्यांनी बजावलं आहे की कुठल्याही जातीच्या भावना दुखावल्या गेल्या नाही पाहिजे, कुठल्याही जातीविरोधात घोषणाबाजी किंवा अल्लडबाजी झाली नाही पाहिजे. परंतु हा प्रश्नच येत नाही. ज्या ज्या
म्हणजे एकूणच तुम्हाला खबरदारी घेण्याचा इशारा दिलेला आहे आणि शांतता भंग होऊ नये असं देखील पोलिसांनी म्हटलेलं आहे. दादा, काय सांगणार, तुम्हाला देखील पोलिसांनी नोटीस बजावलेली, काय म्हटलंय पोलिसांनी, काय म्हणणं आहे त्यांचं?
शांततेचं आव्हान त्यांनी केलेलं आहे. कोणत्या जाती धर्माविरुद्ध कोणी बोलू नये याकरता त्यांनी नोटीस बजावली आहे. त्यांना त्यांचं कर्तव्य पार पडेल, ते आम्ही आमचं कर्तव्य पार पाडू. पण आम्हाला असे पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून गृहमंत्र्यांना आव्हान आहे, जे जसे तुम्ही तुम्ही आरोपी तात्काळ तुम्ही आतापर्यंत तुम्हाला एक महिना उलटून गेला तरी एक आरोपी तुम्हाला अटक नाही झाला. गृहमंत्र्यांनी याच्यावर ता-, तात्काळ काय ॲक्शन घेऊन या गृहमंत्री कुठं कमी पडत आहे का? का पोलीस प्रशासन फक्त गृहमंत्र्याच्या ऐकून अशा सामाजिक न्याय मागणाऱ्याला लोकांवर गुन्हे दाखल करायचा प्रयत्न करून असे नोटीस देत आहे.
अगदी बरोबर आहे. तर तुम्हाला देखील पोलिसांनी नोटीस बजावलेली, पोलिसांनी काय म्हटलंय, काय म्हणणं आहे त्यांचं, काय सांगितलं त्यांनी?
आता एवढा मोठा प्रोग्राम म्हटल्यानंतर त्यांचे त्यांनी फॉर्मॅलिटी कंप्लीट केली, नोटीस पाठवली. पण हा आक्रोश मोर्चा होता, ही शोकसभा होती. या ठिकाणी नोटीस पाठवण्याचं पोलीस डिपार्टमेंटचं काही काम नव्हतं, पण तरीही त्यांनी नोटीस पाठवली. ठीक आहे, आम्ही ती ॲक्सेप्ट केली, कारण की आम्ही हा आक्रोश मोर्चाच काढणार आहे. यावेळेस आम्ही काही रोष करणार नाही, पण इथून पुढे लवकर न्याय नाही मिळाला तर नक्कीच रोष करू आम्ही.
बरं, या मोर्चात कोण कोण सहभागी होणार आहे काही कळालंय का तुम्हाला? कोणी सांगितलंय कोण येणार आहे?
आत्तापर्यंतचा विषय आमच्या कानावर असा आलाय, बजरंग बाप्पा सोनवणे, छत्रपती संभाजी महाराज, सुरेश अण्णा धस, संदीप क्षीरसागर, आमदार संदीप क्षीरसागर, लोकप्रतिनिधी पण येण्याचा विचार करतायत. आता त्यांचं त्यांना माहीत, ते येतात का नाही येतात, लोकलचे लोक लोकप्रतिनिधी आणि मनोज जरांगे पाटील अशी कळायला येता येणार आहेत.
ते पण अगदी बरोबर. आपण पाहू शकतो आज जालन्यामध्ये जनआक्रोश मोर्चा निघणार आहे. मयत सरपंच संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी या दोघांना न्याय मिळावा या मागणीसाठी आज जालन्यात मोर्चा काढण्यात येत आहे आणि या मोर्चामध्ये बजरंग बाप्पा सोनवणे, मनोज जरांगे पाटील, संदीप क्षीरसागर यांच्यासह अन्य काही नेते जे आहेत ते या मोर्चात सहभागी होणार आहे. आणि एकूणच या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर जालन्यातील तीन ते चार मराठा कार्यकर्त्यांना पोलिसांनी नोटीस बजावलेली आहे आणि कुठलाही अनुचित प्रकार घडल्यास आम्ही तुमच्यावर कारवाई करू असा इशारा देखील दिलेला आहे. गौरव साळी, Mumbai Tak, Jalna.